फुलंब्री तालुक्यातील नागझरी कणेगाव इथे आज नागेश्वर संस्थानतर्फे अखंड हरिनाम सप्ताह व पारायण आयोजित केले होते. दिनांक 28 डिसेंबर पारायणाचा शेवटचा दिवस होता. या सप्ताहात शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. त्यामुळे नागझरी कणेगावला जत्रेचे स्वरूप आले होते. आयोजकांनी महाप्रसाद भोजनाची व्यवस्था केली होती, तर गावात व्यापाऱ्यांनी लहान मुलांचे खेळणे, शेव, रेवडी अशी दुकाने थाटली होती. हरिभक्त परायण बाळू महाराज, सोसायटी चेअरमन भाऊसाहेब जंगले, सरपंच रवी जंगले यांनी माध्यमांना पारायणाची माहिती दिली. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
गावची मंडळी म्हणजे देवासमान आहे, संतासमान सारे लोक असल्यामुळे हा कार्यक्रम उतरा उतरत वाढत गेला. त्याच्यामुळे मी अखिल भारतीय वारकरी संप्रदायाच्या वतीने, या महाराष्ट्रातील सर्व साधू संतांच्या वतीने आणि आजपर्यंत असे माझे झालेली कीर्तन सेवा असेल, या सर्व सेवेचं फळ या नागेश्वर भगवंताच्या चरणी आणि कानेगाव नगरवासियांच्या चरणी मी समर्पित करतो. हा सप्ताह अखंड काळ असाच चालू असू दे आणि या पवित्र अशा महापर्वाच्या या महासप्ताहाला चंपाषष्ठीच्या महापर्वावरती कोणाची कुदृष्टी लागू नये या दृष्टीने भगवान नागेश्वराला प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी हजारो भाविक प्रसादाला आले, त्या सर्वांचे धन्यवाद करतो. असंच प्रेम या नागेश्वर भगवंतावर सर्वांचा असू द्या आणि नागेश्वराचे आशीर्वाद आपल्याला सर्वांना राहील ही अपेक्षा बाळगतो आणि माझ्या वाणीला विश्राम देतो. रामकृष्ण हरी.
हां, तर तुम्ही तुमचं सांगा माहिती. हे किती वर्षापासून चालू आहे कानेगावमध्ये हे जे नागेश्वर ते किती वर्षापासून चालू आहे?
30 वर्षापासून चालू आहे. 30 वर्षापासून चालू आहे हा सप्ताह.
तर
चालू केलं ते प्रश्न
तर किती या ठिकाणी किती भाविक येतात?
या ठिकाणी जवळपास 4 ते 5 हजार भाविक.
4 ते 5.
हां.
तर सप्ताह 8 दिवसाचा असतो?
हा, 8 दिवसाचा.
8 दिवस चालले होते.
हा, 8 दिवस.
त्याच्यानंतर आज शेवट आहे.
आज शेवट आहे.
बरं, तर काय माहिती सांगशाल देवा नागेश्वर बाबाच्या विषयी काय माहिती सांगशाल?
सप्ताहामध्ये म्हणजे असं आमच्या, म्हणजे आमचं ते एक जागृत देवस्थान आहे आणि त्याच्यामुळे आम्ही जे काही कार्य करतो त्याच्यात काही आम्हाला कधी कमी पडत नाही आणि कोणी त्या कार्याला नाही पण म्हणत नाही आम्हाला. उत्साहानं लोक आम्हाला त्याच्यात देणगी देतात, दान देतात, गावात लोक पण देतात आणि तो कार्यक्रम म्हणजे असं आमचं कमीच पडला नाही कधी आणि वाढत चालला पण कमी नाही झाला.
वाढत.
हां, आणि 7 दिवस आमचं म्हणजे 8 दिवस अन्नदान असतं आमचं. रोज पंक्ती असतं आमचं संध्याकाळी. सकाळी नाश्ता असतो, संध्याकाळी पंक्ती असतात. हा, आणि आमच्या ज्या लेकीबाळी आहे ते या भंडाऱ्याकरता दिपोळीला येत नाही, पण या भंडाऱ्याकरता आवर्जून येतात, मुंबईपासून येतात.
दिवाळीचे.
हां.
आमच्या या सर्कलमधला जनजागृत देवस्थान नागेश्वर मंदिरापाशी हा सप्ताह 30 वर्षापासून चालू आहे. अखंड हरिनाम सप्ताह 30 वर्षापासून चालू आहे आणि या सर्कलमध्ये सगळ्यात मोठा ह्यो एक पारायण म्हणून नाही, याला एक जत्राचं स्वरूप येतं. आणि आमच्या इथं जे मुंबई असे बाहेर गेलेले सर्व्हिसला बिझनेस करायला जे गेलेले गावकरी ते सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. आणि आमच्याकडे एक दिवाळी सण असा महत्त्वाचा साजरा करत नाही, एवढं आमच्या या सप्ताहाला महत्त्व देतात. तरी सर्वजण गावकरी आम्ही एका जुटीना सप्ताह साजरा करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.